जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे Sneha. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज पाहणार आहोत आपण होळी स्पेशल पुरणपोळी कशी बनवायची ती. अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी आपण बनवू शकतो. एक एक छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या तुम्हाला आता सांगणार आहे. चला मग पाहूया. पुरणपोळी करायला चण्याची डाळ लागते. इथे मी पाव किलो इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे. आता तिला आपण दोन ते तीन पाण्याने वॉश करून कुकरला लावूया. इथे धुवून घेतलेली आहे. आता आपण तीन ते चार शिटी वाजून, जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे डाळ, कच्ची पक्की डाळ शिजवायची आहे. अर्धी डाळ आपण गुळामध्ये शिजवणार आहोत. आता आपण ह्याला तीन ते चार शिटी अशी वाजवूया. इथे आपली डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. ही अशी कच्ची पक्की आपली डाळ शिजलेली आहे, अर्धी कच्ची अर्धी शिजलेली आहे. ही अशीच आपल्याला हवी आहे. आता आपण याचं पाणी काढून घेणार आहोत, ड्राय करून घेणार त्याला. इथे आपण आता याचं जे काय थोडंसं पाणी असेल ते सगळं काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या डाळीचं जे काय पाणी आहे ते निघालेलं आहे. आता पूर्णपणे डाळ आपल्याला ही सुकी करायची आहे. हे पाणी आपण काढून घेतलेलं आहे. डाळ सुकी करून झाल्यावरच आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. इथे आपलं पाणी निघालेलं आहे. आता ही आपण डाळ गुळामध्ये शिजवणार आहोत. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. पाव किलो डाळीला मी दोनशे ग्रामच्या थोडंसं वर इतपत गूळ घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. गूळ पण जास्त प्रमाणात घेऊ नका, नाहीतर आपली जी डाळ आहे ती एकदम कडक आणि चिकट होऊ शकते. मंद गॅसवरच याला आपण आपल्या गुळाला आपण वितळवणार आहोत. जोपर्यंत आपली डाळ ही वितळून डाळ ही गुळामध्ये चांगलीपणे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे डाळीचं आणि गुळाचं हे आटवायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आपला गूळ इथे वितळत आलेला आहे. पण हे जे काय आपण डाळ आपण गुळामध्ये वितळू ते नेहमी बारीक गॅसवरच आपल्याला करायचं आहे. इथे आपले ऑलमोस्ट गूळ हा विरघळलेला आहे डाळीमध्ये. आपल्याला जे काय आता डाळीचं हे प गुळाचं जे काय आहे पाक तो आपल्याला आटवायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता अजूनही गुळाचा पाक आहे. ह्याला आपण आटवायचा आहे, पार ह्याला सुकं करायचं आहे. डाळ आपली इथे रेडी झालेली आहे, थोडीफार त्याला आटवायची गरज आहे. आपण याच्यामध्ये हे इलायची पावडर आणि सुंठाची पावडर ही मिक्स करून टाकणार आहोत. इलायची पावडरने आपल्या पुरणा पुरणाला फ्लेवर चांगला येतो खातानाही. तुम्ही हवी असेल तर अख्खी वेलची पण टाकू शकता, पण ती तोंडामध्ये येते आणि चपात्याला जे काय आपण पोळी लाटतो ते लाटतानाही पोळी फुटू शकते, म्हणून पावडरच आपण टाकायचा आहे. इथे आपली सुकत आलेली आहे डाळ, तुम्ही पाहू शकता एकदम आटलेली, ड्राय झालेली आहे. आता आपण ह्याला थंड करा करायला घेऊया. डाळ ही थंड झाल्यावरच आपल्याला याचं वाटण जे वाटायचं आहे, तुम्हाला जर वाटायचं असलं तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता, अन्यथा तुमच्याकडे काय पुरण ला वाटायचं काय साहित्य असेल त्याच्यानेही करू शकता, वरवंट्या पाट्यावरती करू शकता तुम्ही. पण इथे मला बेस्ट ही पद्धत मिक्सरमध्येच वाट लागते, म्हणून मी पटकन मिक्सरमध्ये कधी करायचं असेल तर करते, पण ही योग्य पद्धत आहे. पाट्यावर लाटलं तर खूपच छान असं आपलं प पुरण तयार होतं. मिक्सरमध्येही आपल्याला डाळ जर वाटायची असेल तर आपण थोडं थोडं करून वाटावे, तरच एकदम छान अशी वाटली जाते. ही पहा तुम्ही, छान अशी डाळ वाटलेली. एकाच जर असे डाळीचे दाणे राहिले तरी काय हरकत नाही, पोळी फाटत नाही, कारण का आपण त्याच्यामध्ये मैद्याचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपली पोळी फाटू शकत नाही. इथे पाहू शकता किती सॉफ्ट असं हे आपलं पुरण तयार झालेलं आहे, जे आपण गोळाही करू शकतो. छान असं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे चण्याच्या चण्याची डाळ वगैरे असं काही दिसत पण नाहीये. छान असं रेडी झालेलं आहे. हे आपण आता पोळी लाटायला तयार झालेलं आहे आपलं हे पुरण. आपण आता पोळीची तयारी करूया. मी इथे एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलंय, एक ते दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे.
आता आपण याच्यामध्ये मैद्याचं पीठ हे टाकणार आहे. आपल्याला पुरण पोळीचं पीठ हे लाटताना आपल्याला मैद्याचं पीठ घेणं गरजेचं आहे. नुसतं जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पोळ्या लाटल्या की त्या फाटू शकतात. त्या कारणाने आपल्याला जर गव्हाच्या पिठाच्या आपल्याला पुरणपोळी करायची असेल तर त्याच्यात थोडासा मैदा टाकायचा. नाही जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मैद्याच्या पिठाच्याही पुरणपोळ्या करू शकता, पण ते जरा खायला जड जातात मैद्याच्या पिठाच्या पुरणपोळ्या. म्हणून आपल्याला गव्हाच्या पिठाच्या खूप अशा छान पण बनतात आणि पचायलाही खूप छान असतं ते. आणि जरी तुम्ही ग-, गव्हाच्या पिठाच्या केला तर त्याच्यात मैदा टाका थोडासा. इथे आपलं पीठ आपण तयार केलेलं आहे. तयार करून झालं का त्याला आपल्याला मुरत ठेवायचं आहे, कारण मैदा आणि गहू हे मुरल्यावर असं बघा तुम्ही पाहू शकता असं छान असं पीठ हे नरम झालेलं आहे. अलगद असे बोट आतमध्ये जातात, इतक्या आपल्याला मऊ करायच्या त्या. पीठ आता हे खूपच छान झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. आपण आता लाटायला घेऊया. उंडा आपल्याला जेवढा हवा आहे त्या पद्धतीत घ्यायचा. किती मोठ्या करायच्यात, किती छोट्या करायच्या.
जर तुम्ही.
बारीक उंडा घ्याल तर आपल्या ही पोळी ही आपली बारीक होईल आणि आपल्याला पुरणही आपल्याला बारीक घ्यावं लागेल. तुम्हाला आवाज येत असेल कारण मी इथे खिडकीच्या इथे बसून व्हॉइस रेकॉर्ड करते, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा गाड्यांचा आवाज येतोय. आपण आता पोळी लाटणार आहोत. ही तुम्ही पाहू शकता की आपण पोळी लाटता लाटता हे पुरण आपलं बाहेर पडत नाहीये, कारण का आपण याच्यात मैद्याचं पीठ टाकलंय. आणि असं तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल, गव्हाच्या पिठाने जर आपण पोळी लाटू तर ती फुटणारच फुटणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा त्याला ते बसणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी पुरणही बेस्ट असायला पाहिजे, पुरण पातळ नको, आपलं थोडंसं पुरण हे सुकं असलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीत आपल्याला हे पुरण भरायचं आहे उंड्यामध्ये आणि या पद्धतीमध्ये आपल्याला लाटायचं आहे. घरच्या घरी आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये करू शकतो पुरणपोळी. लाटतानाही तुम्ही पहा की अगदी आपले बाहेर असं काही पुरण पडत नाहीये. छान असं गोल अशा चपात्या, सॉरी चपात्या बोलली, पोळ्या बनवू शकतात. अशी आधीमध्ये डाळ ये येणारच, कारण का मिक्सरमध्ये असलं का एकदम स्मूथ आणि मऊ असे पुरण वाटत नाही. पण ती डाळ पण तुम्ही पाहू शकता, त्याच्याने आपले पोळ्या ह्या फुटत नाहीयेत. मला पोळ्या लाटताना ह्या मोठ्याच आवडतात म्हणून मी अशा मोठ्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत. पाहू शकता छान अशी छान झालेली. आता आपण तव्यामध्ये याला भाजून घेऊया.
तुम्हाला जर तुपामध्ये पोळ्या भाजायच्या असतील तर तुम्ही भाजू शकता, या तेलामध्ये भाजायच्या असतात तर तुम्ही भाजू शकता. आपल्या मराठ्यांमध्ये ही एक पद्धत असते की पुरणपोळी नेहमी दुधाबरोबर, दुधामध्ये गुळाबरोबर असे खायचे असते आणि आमच्या इथे पुरणपोळी नेहमी दुधाबरोबरच खाल्ली जाते.
हो मॅम.
म्हणून मी हे तुम्हाला दाखवताना दूध, तूप आणि गूळ हे ठेवलेलं आहे आणि आम्ही असंच घरामध्ये खातो. भात तूप लावून पुरणपोळी खाण्यात खूप मजा येते.
हो मॅम.
त्याच्यात दुधामध्ये कुस्करून खाल्लं का खूप चांगला असं स्वाद पण असतो आणि खायलाही उत्तम लागते. तुम्ही खाऊन पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.